नमस्कार सर्वांना, आज आपण पाहणार आहोत बटाट्याचे पराठे, जे सर्वांना आवडतात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारे बटाट्याचे पराठे. चला तर पाहूया आपण त्याची रेसिपी. सर्वप्रथम आपण बटाटे बटाटे इथे छान त्याचे साल काढून त्यांना उकळून घेतली आहे. आता मी हे बटाट्याचे पराठे साधारण चार लोकांसाठी करत आहे, त्यामुळे मी आता इथे पाच बटाटे घेतले. त्यांचे सालं काढून छान त्यांना उकडून घेतलं आहे. नंतर आपण भाजीसाठी काही काही क घेतलं आहे ते बघूया. इथे मी आठ दहा मिरच्या घेतल्या आहे, हिरव्या मिरच्या. तुम्ही तुम्हा तुम्ही जर जास्त तिखट खात असाल तर आणखीन वाढवून घेऊ शकता. इथे साधारण दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, कढीपत्ता घेतला आहे, हा हिंग मी थोडा टाकणार आहे. आणि नंतर इथे मी कोथिंबीर घेतली आहे, नंतर हळद घेतली आहे. हे माझं जाड तिखट आहे, हे आम्ही बनवून घेतो, तुम्ही वापरून पहा, याच्याने भाजी खूप छान लागते. नंतर हे आपण इथे धन्या पावडर घेतली आहे आणि तडका देण्यासाठी जिरं आणि मोहरी घेतली आहे. चला तर पाहूया रेसिपी. आपण सर्व साहित्य पाहिलेलं आहे, आपण ते त्याची भाजी करणार आहोत. त्याचप्रमाणे आता इथे आपण हे दोन बाऊल एवढी कणकेचं पीठ घेतलं आहे, आपल्याला पराठ्यासाठी लागणार आहे. यात आपण मीठ टाकायचं आहे थोडं आणि थोडी हळद टाकणार आहोत आणि याला छान भिजवून घ्यायचं आहे. आणि भिजवताना थोडं आपण त्यात तेल टाकणार आहोत, जेणेकरून आपले पराठे जे आहेत ते खूप छान मऊ आणि लुसलुशीत होतील. चला आपण आता हे भिजवून घेऊया. पाहू शकता आता मी इथे कणिक मळून ठेवलेली आहे छान. आता आपण भाजी बनवूया, तोपर्यंत आपली कणिक छान मुरेल आणि त्यामुळे मग आपले पराठे आणखीन छान मऊ येतील. चला तर मग बघूया भाजी कशी बनवायची ते. मी आता इथे कढई घेतली आहे आणि कढईमध्ये एक पळी तेल टाकलं आहे आणि आता मी हे तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की आपण त्याच्यात मोहरी आणि जिरं टाकणार आहोत. आपलं तेल गरम होतं आहे तोपर्यंत आपण ज्या हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या त्या आणि लसूण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आता आपलं तेल छान गरम झालं आहे, मी त्याच्यात मोहरी टाकतीये. आता आपण त्याच्यात जिरं टाकणार आहोत. नंतर कढीपत्ता ॲड करायचा आहे. नंतर आपण जो मिरची आणि लसूणची पेस्ट तयार करून घेतली आहे ती आपण याच्यात ॲड करणार आहे.
हळद टाकायची आहे, साधारण अर्धा चमचा मी टाकते आहे. नंतर धना पावडर टाकून घ्यायची आहे एक चमचा. त्यानंतर आपण त्याच्यात हिंग पावडर टाकणार आहे. हिंग टाकला ना की भाजीला टेस्ट खूप छान येते आणि ते पचायलाही मग आपल्याला सोपं असतं. आता मी हे जे बटाटे घेतली आहे ते बटाटे मी भाजीत स्मॅश करून टाकते. असे आपण हाताने स्मॅश करून टाकूया. तुम्ही पाहू शकता आता मी हे त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड केली आहे आणि आपण आता हे स्मॅश केलेले बटाटे ते छान कालवून घेणार आहोत. त्याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे जे आपण जाड तिखट घेतलं होतं ते थोडंसं मी त्याच्यात ॲड करणार आहे. पाहू शकता आता आपली भाजी इथे रेडी आहे. चला तर पाहूया आता आपण पराठे कसे करायचे ते. चला तर मग बघूया. तुम्ही पाहू शकता इथे मी दोन लाटा लाटून घेतल्या आहे आणि एका लाटीवर ते जे आपण बटाट्याची भाजी तयार केलेली आहे ती मी तिथे रचून घेतली आहे, ठेवली आहे आणि नंतर मग मी ही दुसरी जी लाटी लाटलेली आहे ती त्याच्यावर मी ठेवणार आहे आणि आपल्याला सर्व बाजूने असं पॅक करून घ्यायचं आहे आणि मग आपण पराठा त्याचा लाटायचा आहे. छान लाटून झाला आहे पराठा. आता आपण जो तवा ठेवला आहे गरम व्हायला त्याच्यावर आपण याला छान खरपूस शेकून घेणार आहोत. पाहू शकता आता आपला पराठा रेडी आहे, छान खरपूस भाजून झालेला आहे. आता आपण हा पराठा गावरान तुपासोबत खाणार आहोत. वाव, चला तर मग या खायला सर्वांनी. Thank you all.